रोह्यात पावसाचा येलो अलर्ट, नैसर्गिक आपत्ती शक्यता. रोहे नगरपरिषदेचे अधिकारी कार्यालयात विनापरवानगी गैरहजर, नागरिकांना होतोय मनस्ताप. रायगडसह कोकणात हवामान खात्याने पावसाचे येलो अलर्ट दिला आहे. अशावेळी आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अंतर्गत सर्व प्रशासनाने सज्ज राहणे गरजेचे असते. मात्र यामध्ये बहुतेक रोहे नगरपरिषद अधिकाऱ्यांना सूट असल्याचे दिसत आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे नैसर्गिक आपत्ती कधीही येण्याची शक्यता असताना सोमवार कामकाजाच्या दिवशी पाणीपुरवठासारख्या महत्त्वाच्या विभागाचे अभियंता दुपारी एक वाजून गेला तरी कार्यालयात हजर नव्हते. यावेळी आपल्या खाजगी कामासाठी आलेल्या नागरिकांना साहेब व्हिजिटला गेलेत असं सांगून त्यांची बोलवण करण्यात येत होती. मात्र प्रशासन अधिकारी यांना विचारले असता भुरण हे अजून कार्यालयात हजर झाले नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे शासनाच्या कायद्याचा भंग करणाऱ्या मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवणाऱ्या बेजबाबदार अधिकाऱ्यांवर तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी म्हणून रोहे तहसीलदार यांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सव्वीस जुलै दोन हजार पाच साली मुंबई, कोकणसह राज्यातील अन्य भागात आलेल्या महापुरानंतर भविष्यात अशी कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली तर यासाठी प्रशासन सज्ज असावे. प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांना बंधनकारक असलेले कर्तव्य त्यांनी जबाबदारीने पार पाडावी यासाठी आपत्ती व्यवस्थापन कायदा राज्य शासनाने अंमलात आणला. मात्र आता सुरू असलेल्या पावसाळ्यात याच कायद्याचा विसर रोहे नगर परिषदेच्या प्रशासनास पडले की काय? पावसाळा सुरू झाल्यानंतर गुरुवार एकोणीस जुलै रोजी रोहे अष्टमी शहरात पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यासोबत आताही हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र असे असतानाही नगर परिषदमधील पाणीपुरवठासारख्या महत्त्वाचे विभाग असलेल्या अभियंता हे विनापरवानगी कार्यालय कक्षाचे बाहेर जातात व सोमवार कामकाजाचा दिवस असूनही कार्यालयात वेळेवर हजर होत नाहीत. यामुळे ते खाजगी कामासाठी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना मनस्ताप देतातच. यासह मान्य जिल्हाधिकारी यांचे आदेशाचे भंग करत आहेत. रोहे नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी विकास काळे यांच्याकडे या संबंधित विचारणा केली असता पाणीपुरवठा अधिकारी हे रजेवर गेले नसून ते ट्रेनमध्ये आहेत, दुपारी कार्यालयात येतील असे त्यांनी सांगितले. आमच्या कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी पद्धत आहे, त्यामुळे उशिरा आलेल्या कर्मचाऱ्यांचा लेट मार्क लावतो. यासह आजच्या विषयी नियमानुसार कारवाई होईल असे सांगितले. रोहे तहसीलदार तथा तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर किशोर देशमुख यांच्याकडे संबंधित माहिती घेतली असता तालुक्यात गटविकास अधिकारी पंचायत समिती, मुख्याधिकारी रोहा नगर परिषद हे आपत्ती व्यवस्थापन कायदा अंतर्गत नोडल अधिकारी म्हणून नेमलेले आहेत. आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अंतर्गत मान्य जिल्हाधिकारी यांचे आदेशानंतरच अधिकाऱ्यांनी आपले कार्यक्षेत्र सोडावे. या आदेशाचा भंग होत असेल तर नैसर्गिक आपत्ती अधिनियम दोन हजार पाच अन्वये आलेल्या तक्रारीवर कारवाई करणार असे मान्य तहसीलदार यांनी सांगितले.